नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. एसबीआयच्या माध्यमातून मनपा प्राथमिक शाळेला संगणक कक्ष व मुलींसाठी वर्ग. पुणे येथील फुरसुंगी गावातील मनपा प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना चांगले व अत्याधुनिक शिक्षण मिळावे यासाठी एसबीआय बँकचे येरावर साहेब तसेच वेदप्रकाश साहेब यांच्या माध्यमातून भाजप पुणे जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय आप्पा कामठे यांच्या पाठपुराव्यातून शाळेला संगणक कक्ष व मुलींसाठी खोली देण्यात आली. यावेळी नगरसेवक मारुती आबा तुपे, धनंजय आप्पा कामटे, पोलीस अधिकारी धनवडे साहेब, मनपा शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक भरत चौधरी, मनपा प्राथमिक शिक्षक पर्यवेक्षक लीला मोरे, बाळकृष्ण नाना कामठे, संदीप परदेशी, सूरज बिरे, आकाश पवार, गणेश कांबळे, सौ अमृता धनंजय कामठे, सौ प्रीती मनोज झेंडे, राहुल हरपळे, मोहन झेंडे, विनायक वारे, ओंकार तुपे, बळे sir, Memane sir, Shirke sir, Thite sir, शेळकेताई, थोरातताई, शेखताई तसेच महानगरपालिका फुरसुंगी शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
या ठिकाणी शाळा समितीच्या वतीनं आपण स्वागत करावं. तसेच या ठिकाणी सर्व मान्यवर वेळोवेळी या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन तसेच मदत करतात. या ठिकाणी सगळ्या शाळेत
बसा इथं. खुर्चीवर बसा.
आपल्या या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सुरुवातीला
करा चालू बटन. सुकुलचे बटन चालू करा. इथं कोण बसतंय?
हे या ठिकाणी
इकडे या.
सामाजिक कार्यकर्ते हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही
या जवळ या, जवळ या, या जवळ या अलीकडे साहेब, या इकडं.
माननीय श्री बाळकृष्ण सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी शाळेचे वेळोवेळी मदत करतात, त्यांचंही सहर्ष असं स्वागत. माननीय श्री गणेश परदेशी हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही शाळा समितीच्या वतीनं पवार हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही हार्दिक असं स्वागत.
व्हिडिओ व्हिडिओ.
माननीय श्री सूरज भिरे हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही सहर्ष असं स्वागत.
थांबा.
पाकिस्तानपर्यंत आवाज गेला पाहिजे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. एसबीआय बँकेच्या माध्यमातून CSR fund दिला जातो. मागच्या काळामध्ये आपल्या इथं सोलर लाईट या एसबीआय बँकेच्या माध्यमातून दिलेल्या होत्या. पुन्हा एकदा या ठिकाणी एसबीआय बँकेच्या CSR फंडमधून या ठिकाणी संगणक कक्ष, कॉम्प्युटर लॅब आणि मुलींसाठी गर्ल्स रूम अशी देण्यात आलेली आहे. आणि याचं उद्घाटन आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नगरसेवक मारुती आबा तुपे यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. या
पण आपण सांगितलं, सर, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी आहे. म्हणून विशेष सहकार्य आप्पांचं लाभलेलं आहे आणि यामागे लॅब मिळवून देण्यासाठी अख्ख्या 34 गावाच्या शाळांमध्ये आपली एकच शाळा अशी आहे की आपल्या शाळेमध्ये एवढा मोठा CSR आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिला.